सोलापूर शहरात असलेल्या मोदी स्मशानभूमीत एक धक्कादायक घटना समोर आली आहे. एका 10 महिन्याच्या बाळाची कबर उकरून प्रेत गायब झाले आहे. धक्कादायक या घटनेमुळे सोलापूर शहर हादरले आहे. प्रियांश वाघमारे असे 10 महिन्याच्या बाळाचे प्रेत गायब झालेले आहे. बाळाच्या कबरीजवळ त्याचे पालक दुधाचा नैवेद्य ठेवायला आलेले होते, मात्र कबर उकरलेली दिसली. 3 दिवसांअगोदर अंतिम संस्कार केले. कबरीवर फरशीही ठेवलेली होती, पण रविवारी सकाळी कबरीवर फरशी ठेवलेली दिसली नाही. पण रविवारी सकाळी कबरीवर फरशी नव्हती. जमीन अर्धवट उकरण्यातही आलेली होती. हे पाहून मयत प्रियांश वाघमारेच्या पालकांना जबर धक्का बसला. प्रियांश हा 10 महिन्याचा होता. त्याच्या मेंदूत रक्तस्राव होत असल्यामुळे सोलापुरातील एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू होते. उपचार सुरू असताना 14 जून रोजी प्रियांशचा मृत्यू झाला. मोदी स्मशानभूमीत त्यावर धार्मिक रीतिरिवाजानुसार अंतिम संस्कार करण्यात आले होते. प्रियांशच्या पालकांनी मोदी स्मशानभूमीत कबरीवर ओळख होण्यासाठी फरशी ठेवलेली होती.